नमस्कार मंडळी, कांचन की दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघू शकता तुम्ही, मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. जसं माझी आजी मी लहान होते त्यावेळेस बनवायची सटीला, म्हणजे आमच्या गावाला असं भरीत बनवतात. हे बघा, असं हे गावाकडच्या पद्धतीने मी बनवत आहे. भेंडी उकडून घेतली, म्हणजे वाफाळून घेतली. ही वांगे असे चिरून घ्यायचे, म्हणजे ते आतून किडके नाही राहिले पाहिजे. आपण तसंच टाकलो तर ती आतून किडके पण असतात, त्याच्यामुळे मी चिरून कापून घेतलेत असे. आणि ही मिरच्या पण अशा त्याच्यातच उकडून घ्यायच्या किंवा वाफाळून घ्यायच्या, भाजून छान लागत नाही भरीत, असंच करतात आमच्या गावाला. त्यासाठी मी ही कांदापात घेतली चिरून बारीक, मीठ घेतलं आहे छोट्या बादलीमध्ये, छोट्या लसूण घेतला आहे गावरान, जिरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली. आता बघा, हे काय कुकरमध्ये मी असं उकडून घेतलं होतं, चाळणीवर ठेवलं. त्याच्यानंतर आता ह्याच्यात टाकले. आता बघा मी कशी टाकते, हे बघा, हे असं भेंडी काढून घ्यायची, हे असं टाकून घ्यायचं त्यात, असं फोडून टाकायचं, म्हणजे आपल्याला ते खराब आहे का नाही असं लगेच कळतं. आज बनवलेलं भरीत खरंच खूप छान लागतं, तुम्ही पण नक्की बनवून बघा. खायला पण खूप छान लागतं. हे सगळं मिरच्या, वांगे आणि भेंडी अशी मी उकडलेली ह्याच्यात टाकून घेतली खलबत्त्यात. आता असं थोडं थोडंसं हे टेचून घ्यायचं त्याला. माझी आजी बनवायची, तसंच मी बनवते.
जय श्री कृष्ण.
जिरं टाकलेत मी त्यात, तर लसूण टाकून घेते, खायला खूप छान लागतो. वाव, मस्त वास यायला लागलाय.
थोडंसं मीठ टाकले मी त्यात. कांद्याची पात टाकते. आता हे छान वाटून घ्यायचं आपण. बघा, हे माझं झालंय वाटून भरीत. आता भाकरीसोबत खायचं, खूप छान लागतंय. तुम्ही पण नक्की बनवा, खावा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कसं बनवता भरीत. आमच्या गावाला असंच बनवतात. माझ्या आजीची पद्धत आहे अशीच बनवण्याची. तुमच्या इकडं कसं बनवतात ते नक्की खरंच मला सांगा. नवीन पद्धत वेगळी असेल तर. चला, बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.